नमस्कार मंडळी, आज नागपंचमीचा सण आहे, त्यामुळे आज खेडेगावात एकदम आनंदाचं वातावरण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा येथे तसेच आपल्या खेडेगावातनी नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. नागालाही देव मानले जाते आणि नागाची सुद्धा आपल्या संस्कृतीत पूजा करण्याची पद्धत आहे आणि नागाला या ठिकाणी मोठं महत्त्व दिलं जाते. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी मातीच्या मूर्तीचं किंवा नागाचं पूजन केलं जातंय. या दिवशी घरातील नागाला लाह्या वगैरे तसेच दूध पाजण्याचा प्रकार सुद्धा घरोघरी केला जातोय. आणि तसेच गावात एक नागपंचमीचं असं एक ठिकाण असते, त्या ठिकाणी जाऊन महिला मुली त्याचं प्रतिकात्मक पद्धतीने पूजन करतात आणि एक वेगळाच अनुभव असतोय किंवा एक वेगळीच मजा असते. महाराष्ट्रातील हा सण जो आहे खरोखरच एक वेगळाच असा आहे, म्हणजे आपल्या एक संस्कृतीचाच एक भाग आहे, त्यामुळे या सणाला असं वेगळंच महत्त्व आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं मला सांगायचं होतं की या दिवशी मेपटं वाजवण्याची जी पद्धत आहे किंवा मेपट्यात कटकं घालणे आणि ते उडवणे आणि त्यातून येणारा जो आवाज असतोय तो एक वेगळाच असतोय किंवा तो ऐकण्यासारखा असतोय आणि त्यात एक वेगळीच मजा असते. आणि खेडेगावात हा प्रकार जास्त करून चालतोय आणि त्यामुळं ती जी बनवण्याची पद्धत आहे मेपटं, ती मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवणार आहे आणि ती कटकं उडवून सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा अनुभव माझा कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. तर मंडळी, मेपटं काढण्यासाठी आम्ही आता परड्यात आलो आहे आणि त्या परड्यात येऊन चांगलाच असा चिवा बघणार आहे. चिवा म्हणजे बांबूसुद्धा म्हणतात चिव्याला. तो चिवा आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय. आता या ठिकाणी बेटं भरपूर आहेत बांबूची, त्यामुळं आम्हाला काय फारसा वेळ लागणार नाही. आमच्याकडे बांबूची बेटं भरपूर आहेत. मी आणि माझा मुलगा अथर्व आम्ही दोघं या ठिकाणी बांबू शोधण्यासाठी आलोय आणि तो बांबू आम्ही आता लवकरच तोडणार आहे आणि त्या बांबूपासून आम्ही मेपटं करणार आहे. पण त्याला चांगला चिवा बघायला लागतोय, पोकळ असा. पोकळ चिवा असल्याशिवाय ते मेपटं तयार होत नाही, त्यामुळं पोकळ असणारा चिवा सापडणं महत्त्वाचं असतंय. भरीव चिवा काय उपयोगाचा नाही. त्यामुळं तर मंडळी, मी आता तुम्हाला चिव्याची बेटं दाखवतो. इथं चिवं भरपूर आहेत, भरपूर म्हणजे अगदी ढीगच आहे.
भरपूर भरपूर आमच्याकडे चिव्याचं प्रमाण आहे, त्यामुळं इथं काय आम्हाला जास्त वेळ लागणार नाही. एक चांगली काठी फक्त बघावी लागणार आहे त्यासाठी. तर मंडळी, आम्हाला इथं आता चिवा सापडलेला आहे आणि त्याला आम्ही इथं तोडून घेणार आहे अशा पद्धतीने. बाहेरच्या बाहेरच चिवा आम्ही बघितला आहे हा, आणि याच्यापासून आम्ही मेपटं बनवणार आहे. हा पोकळा आहे का? पोकळा आहे असं मला वाटतंय. त्याला आम्ही बाहेर काढतोय आता. तर मंडळी, आम्ही चिवा तोडलेला आहे आणि हा पोकळ पण आहे, त्यामुळं आता ह्यो कितपत मोठं याचं होल आहे बघूया आणि त्यानुसार आपण मेपटा असते ते करायचं आहे. आता साधारणपणे इथून मागच्या बाजूला मेपटं तयार होऊ शकते, तिथं आपण दांडा तयार करायचा आहे. त्यामुळे आता हे चिवा असाच आपण घरी घेऊन जाणार आहे आणि त्यानंतर त्याचा आपण तोडून माप टाकून व्यवस्थितपणे त्याचं मेपटं करणार आहे. ते असा चिवा पहिल्यांदा असा खडसून घ्यावा लागतोय मोठा मोठा. चिव्याच्या ज्या शिरपाट्या असतात बाजूला उगवलेल्या किंवा वाढलेल्या अशा, त्या तोडून काढाव्या लागतात. तर मंडळी, आता चिवा तोडून झालेला आहे आपला मोठा मोठा आणि आता आम्ही घराकडे घेऊन जाणार आहे. तर मंडळी, आता बघू शकता मी या ठिकाणी ही चिव्याची काठी आणलेली आहे आणि याच्यापासून मी मेपटं बनवणार आहे. तर याला चांगल्या ठिकाणचं, याला असं पेर म्हणतात ह्या भागाला, एक चांगलं पेर बघून त्या ठिकाणी मी त्याला कट करणार आहे आणि त्यानंतर बघूया मेपटं कशा पद्धतीने बनतंय ते. त्यासाठी मी तुला चिवा जरा बघून घेतो. माझ्या मते इथं नाही, इथं होतंय का बघूया. हा भाग जरा मला चांगला वाटतोय. जरा याला नाजूकपणे तोडावं लागतंय, कारण ही जी या गाठीच्या ठिकाणचाच भाग महत्त्वाचा असतोय. हे या ठिकाणी याचं होल असतंय. आता हा इकडचा भाग तोडून झालेला आहे. त्यानंतर शेंड्याकडचाही भाग मी अशाच पद्धतीने तोडून घेणार आहे. थोडं याला खडसून घेतो, म्हणजे असं खडसल्यामुळे काय होणार आहे की हाताला नार वगैरे याचा लागणार नाही. जरा हळूवारच या ठिकाणी कट करावा लागतो हा भाग.
तर मंडळी आता बघू शकतो हा घाटीकडचा भाग, तर या ठिकाणी भरीव दिसतोय, या ठिकाणी होल असणार आहे आणि हा होल असणारा भाग आपल्याला रिकामा करायचा आहे. म्हणजे यातून जे आपण जे कटक जे घालणार ते इथं घालणार आणि ते इकडून असं बाहेर पडणार. ही अलीकडची बाजू थोडी मोठी असते आणि समोरची बाजू थोडी म्हणजे शेंड्याकडची बाजू ही छोटी असते, त्यामुळे आता याला जरा व्यवस्थित करतो अजून. तर मंडळी मी आता याला व्यवस्थित प्लेन करून घेतो ही जागा. जोपर्यंत होलाचा भाग येत नाही गाठीचा तोपर्यंत हे असं खडसावं लागणार आहे. आता जरा थोडासा होलाचा भाग जो असतोय त्या ठिकाणचा भाग हा दिसत आहे, पांढरा खड झालेला आहे. आता इकडची बाजू ही अशीच कट करून घ्यावी लागणार आहे. इकडं मला जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे, कारण गाठीचा भाग असल्यामुळं तो भाग सापडणं खूप अवघड असते. हळूहळूच असं कट करावं लागणार आहे. काही वेळेला चिव्याची पेरू अशी लांबडी सुद्धा असतात, त्यामुळे मेपटं बनताना काही वेळेला असं लांबीला लांबडं सुद्धा बनतंय. मी या ठिकाणी छोट्या साईजचा चिवा घेतला, छोट्या पेरांचा, त्यामुळे हे लहान साईजचं एक दीड इंचच्या मापाचं हे मेपटं बनवत आहे. काही वेळेला पेरं लांबडे असतात, त्यामुळे काही वेळेला मेपटं हे मोठं किंवा लांबडं होतंय. आता याला थोडं विळा घेऊन हे होल जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत याला हळूहळू कट करत राहायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो हे कशा पद्धतीनं कट करायचं आहे. याला वेळ भरपूर जाणार आहे जोपर्यंत आतलं होल सापडत नाही तोपर्यंत. मंडळी हे पेराजवळच कट करावं लागतंय, कारण याचं होल जे असतंय ते काही वेळेला ज्यावेळी आपण कटकं उडवतो त्यामुळे हे होल जोराचं प्रेशर राहतंय, त्यामुळे ही कड्याची बाजू चिमण्याची शक्यता असते किंवा फुटण्याची बाजू असते. त्यामुळं ज्या ठिकाणी पेराची गाठ असते त्या ठिकाणीच हे कट करावं लागते. म्हणजे कितीही प्रेशर पडलं एअरचं किंवा त्या कटकामुळे जे दाब निर्माण होतोय त्यामुळे ही बाजूची कडा असते किंवा आपण काय म्हणतो बॉडी असते त्याला तडा जात नाही किंवा हे मेपटं फुटत नाही किंवा बरेच दिवस चालते किंवा टिकतं. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ही गाठीच्या ठिकाणी असं कट करून घ्यावं लागते. मी आता दोन्ही बाजूच्या गाठी त्या ठिकाणी कट करून घेतले आणि त्यानंतरच ही बाजू आता मी पोकळ करणार आहे. आता ही बाजू मी विळ्याने पोकळ करून बघतो हळूहळू हळू, बराच वेळ लागणार आहे याला.
माझ्या मते इकडची बाजू सापडली, पण हळूवारच याला कट करतो. एकदम मोठं होल करून चालणार नाही. जेवढं मोठं होल होईल तेवढा आवाज कमी येणार, त्यामुळं छोटंसंच घेतो. होल पडायला लागलेला आहे, बघू शकताय याचं होल पडलेलं आहे या ठिकाणचं. याला अजून थोडं नंतर थोड्या वेळानं प्लेन करून बघूया. आता इकडचंही पडतंय का बघूया लवकरात लवकर. इकडचं थोडं होल दिसायला लागलेलं आहे पहिल्याच प्रयत्नात, तरीही हळूवारच काढतो, कारण होलाची साईज ही शक्यतो लहानच ठेवायला लागते, म्हणजे त्यामध्ये आत दाब निर्माण होतोय. लय मोठं ठेवलं की ते कटक जास्त ते झटकन निसटून जाते, झटकन निसटते. त्याच्यात आत हवेचा दाब निर्माण झाला पाहिजे, त्यामुळे असं छोटंच होल ठेवावं लागणार आहे आपल्याला. तर मंडळी आता बऱ्यापैकी होल तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी इकडची बाजू जरा कमीच ठेवतो, आणि ही बाजू कमी असणंच महत्त्वाचं असते. तर मंडळी बघू शकताय दोन्हीकडची होलं मी आता होलं म्हणा किंवा आपल्या मराठीत भोक म्हणू शकतोय, आता दोन्ही भोकं मी पूर्ण केलेली आहेत. अशा पद्धतीने मी याला जास्तीत जास्त गोलाकार किंवा प्लेन भाग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी मेपट्यासाठी सळीसुद्धा बनवावी लागते, सळी दांडा म्हणा तो बनवावा लागतोय. त्याच्यासाठी मी हा भाग तोडून घेणार आहे, म्हणजे हा एवढा प्यार असा हातात धरता येईल आणि त्यानंतर इथून पुढे काठी किंवा सळी ठेवता येईल, जी यामध्ये आत घालायला लागते ती काठी या ठिकाणी मी बनवणार आहे. पहिल्यांदा हा भाग मी तोडून घेतो, त्यानंतर पुढची सळी नंतरच्या भागात आपण करून घेऊया. तर मी या ठिकाणी आता तोडून घेतो हा भाग. सळी बनवताना ही खूप काळजी घ्यावी लागते, बारीक मोठी सळी होऊन चालत नाही. अगदीच पातळ झाली तर ती मोडण्याची शक्यता असते किंवा वाकण्याची शक्यता असते, त्यामुळं सळी जी असते ती चांगली मजबूत बनवून घ्यावी लागते.
आणखी एक महत्त्वाचं म्हणजे हा बांबू किंवा चिवा तोडताना हा चिवा चिमण्याची शक्यता असते, तेव्हा चिवा चिंबू नये याची काळजी घ्यायला लागते, नाहीतर सगळं काम केलेलं फुकट वाया जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हा चिवा फुटणार नाही याची काळजी घ्यावी लागते. त्यामुळे हे काम जरा हळूवारच करावं लागते. आणखी एक मंडळी म्हणजे हे मेपटं वाजवायचं म्हणजे त्याला कटकं लागतात, ती मला कटकंही जाऊन आणावी लागणार आहेत. ते आता कुठं मिळतात का मला बघावे लागणार आहे. तोपर्यंत महत्त्वाचं म्हणजे हे मेपटं तयार करून घेऊया आता सद्यस्थितीला. ते कटकाचं झाड सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर. आता झालेलं आहे जवळपास हे तोडून. हे बघा, आता ह्या होलामध्ये आपल्याला काठी घालून ह्याला फिट्ट करून घ्यायचं आहे. हा भाग असा राहणार आहे, ही मागची बाजू आणि ही पुढची बाजू इकडून अशी आता आपण सळी घालणार आहे. हा दांडा असा राहणार आहे. शक्यतो सळी बनवताना ह्याच्यापेक्षा थोडी लांब घ्यावी लागते सुरुवातीला, नंतर साईज बघत बघत हळूवार ही कट करावी लागते. आता तिची मूठ तरी झाली सळीची किंवा दांडीची. आता यानंतर ह्यात घालण्यासाठी काठी आपण एक तयार करूया. तर मंडळी, आता जी आपण सळी किंवा काठी बनवणार आहे, जी आपण इथून आत घालतो, त्यासाठी आपण जरा मोठंच माप घेणार आहे. हे असं मोठं माप बनवणार म्हणजे सळी जास्तीत जास्त लांबडीच करायला लागते सुरुवातीला, आणि त्यानंतर हळूहळू तिची साईज बघून किंवा कसं वाजतंय बघून त्याच्या प्रमाणानुसार ही सळी तोडावी लागणार आहे आपल्याला. तर मी आता इथून एवढं भाग कट करून घेतो, त्यानंतर ती सळी करायला घेतो. सळी बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्याच असतात, तरी पण मी आपला एक साधक बाधक पद्धतीनं सळी तयार करून दाखवतो तुम्हाला. कोण डायरेक्ट या पेरापासूनच डायरेक्ट सळी तयार करतात अशी कडेला, आपण या ठिकाणी बाकी मध्यभागी करण्यासाठी घालण्यासाठी सळी तयार करणार आहे किंवा दांडा किंवा काठी आतली करणार आहे. हे सळी बनवणे सुद्धा खूप अवघड काम असतंय. त्याची जोपर्यंत साईज मिळत नाही आतल्या होलाच्या साईजची, तोपर्यंत त्याला घासत राहावं लागतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे मेपटं तयार केल्यानंतर ते चांगलं वाजावं सुद्धा लागतंय, नाहीतर काय काय वेळेला मेपटे वाजत सुद्धा नाही. त्यामुळे चांगलं मेपटं कसं होईल याची खबरदारी घ्यावी लागते. ठीक आहे, याचे आता छोटे छोटे भाग करून घेऊया आपण. जरा सुरुवातीला जाडी जास्तच ठेवतो, नंतर हळूहळू कमी करता येईल, नाही एकदमच कमी झाली तर नंतर वाढवता येणार नाही.
ही सळीच मजबूत होणं महत्त्वाचं असतंय, जाड सळी, नाहीतर मध्ये असे प्रेस करताना किंवा दाबताना ती मोडण्याची शक्यता असते. अजून छोटी करावी लागणार आहे. या होलामध्ये ही फिट्ट बसली पाहिजे. अजून भाग थोडा हा कमी करावा लागणार आहे, तरी पण जरा मी थोडं माप घेण्याचा किंवा याचा अंदाज घे कसा काय लागतोय बघतो जरा. हा, थोडी बसली जरा, पण ही आत जाणार नाही याची काळजी घ्यायला लागणार. नंतर याला आपण साईडनं पाचर सुद्धा मारूया, म्हणजे ही आणखी मजबूत होईल. आता पुढचं होल किती लांबडा आहे हे बघा, ही अजून मोठीच आहे, ही अजून थोडी आत घालतो, अजून भरपूर आत जाणार आहे, साधारणपणे एवढी जाणार आहे, म्हणजे एक पेर आत जाण्याची शक्यता आहे. आणि मी शक्यतो हिला आतच घालतो, म्हणजे ती जेवढी आत जाईल तेवढी मजबूत होईल, बाहेरच्या बाहेर राहणार नाही. माझ्या मते ही आता मूठ जी आहे ती एकदम फिट्ट झाली असं मला वाटतंय. ठीक आहे, आता सळी आणि ही मेपटं तयार झालेलं आहे. आणि ज्यावेळी आपण ही कटकं आणू आणि ह्यात घालून बघू त्यावेळेला ही आपण पुढची बाजू हळूहळू कट करूया, हळूवार कट करूया. हे बघा, हे मेपटेची मागची बाजू आणि हा दांडा. मी परत परत तुम्हाला का दाखवतोय म्हणजे व्यवस्थितपणे समजावं यासाठी हा भाग मी तुम्हाला परत परत दाखवत आहे. आता मी सध्या कटकं शोधायला आलोय. कटकाचं झाड कुठं भेटतंय का? आमच्या इथं फाडं नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आलोय फाड्यात. या फाड्याच्या काठालाच ही कटकाचं झाड आहे असं मला समजलंय. बघूया आता आपल्याला कटकाचं झाड सापडतंय का, बघूया त्याला कटकं लागलेत का, नाहीतर मला दुसरीकडे शोधत जावं लागणार आहे. तर मंडळी, कटकाचं झाड मला आता सापडलंय आणि त्याला कटकं पण लागलेली मला छोटी छोटी दिसतात. आणि ती आता कटकं कशी काढायची याचा विचार करतोय. बघूया आता. कटकाचं झाड पाऊस पडलाय त्यामुळं पावसामुळं झाड जरा ओला आहे, त्यामुळं झाडावर जरा चढायची कसरतच करावी लागणार आहे. बघूया आता कटकं कशी काय सापडतात. हे बघा कटकाचं झाड.
म्हणजे मला जेवढी हवे आहेत तेवढी कटकं मिळू शकते त्या ठिकाणी, याचा अंदाज तरी मला आला आहे. आता ही वर जाऊन काढावी लागणार आहेत. चला ट्राय करूया. तर मंडळी, आता मी एका मित्राला घेऊन आलोय माझ्याबरोबर आणि तो या झाडावर चढलेला आहे. पावसाळा आहे त्यामुळं हात पाय निसटण्याची शक्यता असते, त्यामुळे जरा खबरदारी घेऊनच तो झाडावर चढलेला आहे. आणि तो अगदी छोट्या छोट्या फांद्या तोडणार आहे, लय पण मोठ्या तोडणार नाही. त्यामुळं या ठिकाणी आता तो छोट्या छोट्या फांद्या तोडत आहे, अगदी छोट्या, कारण एक एक कटक गोळा करणं खूप अवघड असते. त्यामुळे छोट्या छोट्या फांद्या आम्ही या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करतोय. आता इथून वर कटकं अशी लहान असल्यामुळे दिसत नाहीत. या ठिकाणी माझा मित्र माझ्याबरोबर आला आणि तो वर चढला आहे आणि तो या ठिकाणी कटकं काढत आहे. तुम्हाला आवाज आला असेलच छोट्या छोट्या फांद्या तोडत्याला. मी आता फांद्या गोळा करायचा प्रयत्न करतो या ठिकाणी. तर पडल्यात का बघतो. हां, हे बघा, या फांद्या या ठिकाणी अशा पद्धतीने काढलेले आहेत आणि छोटी छोटी कटकं आता तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीत कटक असते. तर मंडळी, आम्ही आता कटकं काढत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही ही कटकं गोळा केली आहे. ती छोटी छोटी असते ती आणि या फांदीला अशा पद्धतीनं लागलेली असते. भरपूर आहे ते इथं, ते मी आता काढून गोळा करत आहोत. एक एक तोडून घ्यावं लागतंय आणि आता आम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ते भरणार आहे. तर मंडळी, आम्हाला या ठिकाणी भरपूर कटकं सापडल्यात. भरपूर म्हणजे आता आम्ही आमच्या गरजेपुरतीच ही कटकं घेतली आहेत, जास्त काय नाही, पण कटकं या ठिकाणी आहेत. बस भरपूर झालेले आहेत. तुम्हाला आता मी दाखवतो ही कटकं आम्ही पिशवीत कशी घेतली ते. तर मंडळी, आता कटकं मी घ्यायला लागलेला आहे आणि ते आता तुम्हाला मी वाजवून दाखवणार आहे. आता आपलं मेपटं जे आहे ते आता पूर्णपणे तयार आहे. ते कशा पद्धतीनं वाजतं किंवा त्याचा आवाज कशा पद्धतीने येतो हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पूर्वी मेपट्यात कटकं घालून एकमेकाच्या अंगावर उडवले जायचे, त्यामुळे कपड्यावर जो डाग पडायचा तो डाग धुवून सुद्धा जात नव्हता. आता अशी मेपटी किंवा कटकं उडवण्याचा खेळ पूर्णपणे बंद झाला आहे.
तर मंडळी, आपण बघू शकता हे अशा पद्धतीचं कटक असते. ते आता कटक यामध्ये आपण आता बसवायचं आहे. थोडं प्रेस करावं लागते ताकदीनं. हे बघा, मी प्रेस करून दाखवतो तुम्हाला.
असं घट्ट बसल्यानंतर ते थोडं हे सळीनं असं दाबून घ्यायला लागते. तर मंडळी, अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी तुम्हाला घालून दाखवतो. हे असं जोरात प्रेस करावं लागते. त्यानंतर ही सळी थोडी ठोकून घ्यायची. टक घातलेला आहे, प्रेस केलेला आहे. बघितलं का आता आवाज कसा आला? परत वाजवून बघतो.
पूर्वी मंडळी मेपटं बनवणे आणि ते वाजवणे यात संपूर्ण दिवस जायचा, यात मजा काय वेगळीच असायची. आता गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी अशी म्हणण्याची वेळ आली आहे.
हे बघू शकताय मंडळी, अशा पद्धतीने बसवावं लागते, जाबून बसवायला लागते जोरात एकदम, तवा कुठं ते ओढतंय. परत या ठिकाणी असं प्रेस करायला लागते ही काठी. परत एकदा बघू शकताय की इथं आता कटक घातलेला आहे आणि यालाही सळी मी असं लावलेलं आहे आणि असं थोडं प्रेस करायला लागते आणि असं परत मोठा असा पुढं आवाज येतोय. तर मंडळी, ही कटकं उडवण्याची जी पद्धत आहे ती फक्त नागपंचमीच्या दिवशी असते.
नागपंचमी सणाच्या काळातच कटकाच्या झाडाला भरपूर प्रमाणात कटकं लागतात आणि त्यामुळे आपल्याला ती वाजवण्यासाठी उपलब्ध होतात. मेपटे वाजवताना याचा चीक आपल्या डोळ्यात जाणार नाही याची सर्वात मोठी खबरदारी आपल्याला घ्यावी लागते. त्याशिवाय याचा चीक आपल्या कपड्यावर किंवा अंगावर उडणार नाही याची दक्षतासुद्धा घ्यावी लागते, कारण याचा डाग एकदा पडला की परत तो जात नाही. तर मंडळी, मेपटं बनवण्यापासून तसेच ते कटकं आणून ते वाजवण्यापर्यंतचा मी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू संस्कृतीतील हा जो सण आहे तो आता अलीकडे पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे हा सण किंवा हा जो खेळ आहे असाच टिकून राहावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे ही माझी नम्र विनंती आहे.